ते म्हणताय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं, मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या, आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं, आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं. अरे काय येडं गोळा करून आणलं काय कुठून ते गचपण कचरा धड सडा नाही बी धड काही कुठं टाकताय नसलं का? तर मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर
नाही नाही, तुमची भूमिका जरी असली तरी काहीतरी तुमच्या समोर दिसलं असेल ना, मराठी काय केले?
बघ हा बघ दादा, एक मात्र झालंय, मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते. मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच आहेत, झोपायलाच इथं येते, गोधाड्या गाधाड्या आणल्या सात आठ त्यांनी इथंच झोपते आणि इथं सकाळी सुरू लगेच. म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणतात. दुसरं, मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाहीत 10 वर्ष, आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ते. तिसरं, त्यांनी स्वतःच्या पक्षाचा चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही. यावेळेस ते कोणाचा पण करते. हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या 4-5 महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळे आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी, दलितांविषयी, मुस्लिमांविषयी, बारा बलुतेदारविषयी खूप द्वेष आहे. त्याचं कारण सांगतो मी. धनगर बांधवांचा आरक्षणाचा ST मधला विषय, त्यांनी सांगितलं SC ST ते OBCला धक्का लागू देणार नाही, म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला यांनी. त्याचा अर्थ असा होतो, मग धनगर बांधवांनी तरी का पळावं, अशी आता कुजबूज गोरगरीब धनगर बांधव सुरू झाली कालपासून.
नाही, आता निवडणूक संपले, आता नावं सांगायला हरकत नाही, कोण आहेत ते 4-5 नेते?
नाही नाही, हे काय फडणवीस साहेबच ना, फडणवीस साहेब आहे ते, तेरे नाम एक आहे, ते चंद्रकांत दादा पाटील, ते आपल्या इकडे असतात बघा, वगळीला वाड्याला खेकडे असते, तसा भांगपाडीत आहे. माया मागं लागत काय गरज होती त्याला? मी त्याला काही बोललो का? त्या दिवशी ते माया मागं लागलं, घेणं देणं काही गरज नसताना. आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी, हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे. आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो, असण्याचं कारण नाही. त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा. आई बहिणीवरती हल्ले केले, परत त्यांच्यावर केसेस केल्या, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, महिला तडीपार केल्यात. आणि तो तेरे नाम म्हणतो, ते कोल्हापूरचा तो गचपाण्या, तो म्हणतो 10% आरक्षण दिलंय, मी गैरसमज करतो मी. आणि ते काय म्हणतंय परत, मी मला मागितलं होतं, मला मला एकट्याला. ते म्हणतंय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं, मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या, आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं, आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं. अरे काय येडं गोळा करून आणलं काय कुठून ते गचपण कचरा धड सडा नाही बी धड काही कुठं टाकताय नसलं का? फडणवीस साहेबांनी हा बघ असले संभळलेले आणि मोदी साहेबावर वेळ आली. मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळेस आले नव्हते, नुसत्या सोलापूर जिल्ह्यात 3 सभा झाल्या भाऊ त्यांच्या, इतकी फजिती चालली त्यांची. हे हा बघ असली, मी त्याच्या वाटा गेलो नाही काही नाही तर माझ्या वाटा गेलं. हा, फडणवीस साहेबाला एक मार्क द्यावा लागतील, कारण ते दिले पाहिजेत. की परवा कुठंतरी 2-4 दिवसापूर्वी त्यांची प्रेस झाली, त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील कोणत्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाहीये, ते खरं बोलले जिंदगीत, त्याबद्दल त्यांना मार्क आहेत. आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होते ओबीसीचे नेते, त्यांना घरी बसले. या 2 कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागतो, 100% द्यावा लागते.